पुणेकर फार गोड गोड खाता बरं का. मिसळीमध्ये पण गुळ टाकतात, साखर टाकतात, गोड करतात. याचं कारण काय? मला याच्यात ना वांग, कांदा अशा भाज्या, वांग,
वांग, दुधी, कोबी, बटाटा आणि कांदा या 6 भाज्या आहेत, ह्या आपल्या रश्श्यामध्ये जातात.
राम राम मंडळी, खादाड किडेमध्ये स्वागत. मी मोग्या आलोय भन्नाट ठिकाणी. मंडळी, हे भन्नाट ठिकाण कुठे आहे तर पुण्यात. मंडळी, पुणेकरांचं कसं आहे, मित्रमंडळींना भेटायला किंवा गप्पा मारायला बाहेर पडायचं असेल तर चहा आणि मिसळ is must. आणि त्यातलं एक पुणेकरांचं अत्यंत आवडतीचं 75 वर्ष पूर्ण असलेलं ठिकाण म्हणजे Bedekar tea stall, Puneri special misal. मी तिथं आलोय, म्हटलं आज यावं, चाखावी ती चव जी पुणेरी स्पेशल मिसळची आहे आणि ती तुम्हाला सांगावी. चला काका, एक मिसळ द्या ना. मंडळी, मिसळीचा सगळा जो कोरडा कोरडा पार्ट असतो म्हणजे ब्रेड असेल वगैरे वगैरे, या गोष्टी सगळ्या आलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला बटाटा भाजी, त्यानंतर उसळ मटकीची, त्यानंतर चिवडा, शेव, कांदा आणि कोथिंबीर, हे सगळं तिखट आहे. पण इंटरेस्टिंग गोष्ट यानंतर येणार आहे तो म्हणजे रस्सा, जो याला स्पेशल बनवतो. ही झाली पुणेरी मिसळ, पण स्पेशल काय तर तो रस्सा, असं मला वाटतं.
<laughs> गरमागरम रस्सा आलेला आहे आणि म्हणजे खूपच असं सुंदर दिसतंय हो. हे जे काय ताट तयार केलं हे इतकं सुंदर आहे. मला असं वाटतं की म्हणजे हे जे पारंपरिक पदार्थ आहेत ना, काही गरज नसते असं भॅके भुक्यू करायची काही गरज नसते. तुम्ही पारंपरिक पद्धतीने वाढलं ना तेच दिसायला सुंदर दिसतंय. एस्थेटिकली हे खूप सुंदर दिसते आहे. बाकीच्या मिसळपेक्षा थोडी गोड असली तरी एक चटपटीत स्वाद जो आहे ना तो 100% असे सगळे मसाले ब्लेंड होऊन कुठलाच मसाला कुठल्याच दुसऱ्या मसाल्याला किंवा चवीला ओव्हरपॉवर करत नाही. त्या मटकीच्या उसळीची चवही अशी वेगळी कळते, पण ती त्यात एकत्रही झालेली असते. वा वा वा, हिची चव इतकी परफेक्ट आहे की म्हाताऱ्या आजोबांपासून माझ्यासारख्या खूप तरुण मुलापर्यंत, माझं वय जरा लहान आहे, मी असं दाढी वगैरे ठेवलं म्हणजे जास्त दिसतं, पण खूप तरुण मुलापर्यंत प्रत्येकाला ही चव आवडते. असं काय टाकता यामध्ये? मग माझाच एक मित्र आहे जो ह्याचा मालक आहे. म्हणजे तुम्ही म्हणा ना तुझी खानावळीमध्ये आणि हॉटेलमध्ये ओळखी आहे, तर तसं नाही, मी ओळख केली, मित्र बनवलं. तर आदित्यला मी म्हंटल की जरा जरा गर्दी कमी झाली की गप्पा मारायला आहे, तर आपण त्याच्याशी गप्पा मारणार आहोत खाता खाता. तुझ्या येईपर्यंत मला झालं की थांबायचं कशाला, प्रचंड टेस्टी आहे. आणि मी बऱ्याच ठिकाणी ऐकलं बरं का की ही खूप ऑथेंटिक आहे, ऑथेंटिक आहे, पण असंही ऐकलं की गोड आहे. मग असं पुणेकर फार गोड गोड खाता बरं का, मिसळीमध्ये पण गुळ टाकतात, साखर टाकतात, गोड करतात. याचं कारण काय? अशी गोड का करायची वाटली तुम्हाला?
आता ह्याची सुरुवात म्हणायची तर आपला जो रस्सा आहे त्याच्या बेसमध्ये आपण गोडा मसाला, चिंच आणि गूळ हे तीन पदार्थ टाकतो. आपल्या रश्श्याचं इन्स्पिरेशन म्हणजे जिथनं आपल्या रश्श्याच्या रेसिपीला सुरुवात झाली ही एका ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन किंवा ब्राह्मणी घरात आमटी जशी बनते ते आपल्या रश्श्याचा बेस आहे.
दुसरी गोष्ट अशी की मला ह्याच्यात ना भाज्या जाणवल्या. अरे मला असं झालं की अरे यार बटाटा आहे ना, मग असे वांग कांदा अशा भाज्या, वांग वांग काय का, कारण काय याचं?
एक्झॅक्टली तसं नाही, पण ही रेसिपी जेव्हा आजोबांनी सुरुवात केली तेव्हा त्यांचं अंडरस्टँडिंग असं होतं की आपल्या रश्श्यामध्ये अशा भाज्या गेल्या पाहिजेत ज्यांना स्वतःची मुळात फारशी चव नाही, पण त्यांना ते रश्श्यात टाकल्यावरती ते रश्श्याची जे फ्लेवर्स आहेत ते अब्झॉर्ब करून घेतात.
हो, अरे बापरे.
म्हणून वांग, दुधी, कोबी, टोमॅटो, येस, बटाटा आणि कांदा या 6 भाज्या आहेत ह्या आपल्या रश्श्यामध्ये जातात.
दुधी, कोबी,
आपली रेसिपीची जी ॲक्च्युअल सुरुवात आहे म्हणजे 1948 मध्ये जेव्हा आपल्या मिसळीला किंवा आपल्या ब्रँडला सुरुवात झाली तेव्हा माझे पणजोबा कै दत्तात्रय बेडेकर यांनी जेव्हा सुरुवात केली तेव्हा फक्त सुका शेवचिवडा, जसं आपल्या दुकानचं नाव आहे बेडेकर टी स्टॉल, तेव्हा आपलं फक्त करेक्ट.
हा हा, मी हेच विचारणार होतो बरं का, कारण मिसळीचं दुकान आहे, मिसळीचा शब्द नाही, बेडेकर टी स्टॉल याला काय अर्थ आहे, कसं शोधायचं?
तेव्हा सुरुवात झाली तेव्हा चहा हा आपला मेन पदार्थ होता आणि त्याच्या भोवती मग नानकटाई, सुका शेवचिवडा असे पदार्थ होते.
हा हा
पण 1950च्या आसपास माझ्या आजोबा दामोदर दत्तात्रय बेडेकर जेव्हा व्यवसायात आले तेव्हा त्यांना असं लक्षात आले की फक्त चहा, नानकटाई यांनी काही आपल्या व्यवसायात वाढ होणार नाही.
हा
त्यामुळे मग त्यांनी हळूहळू करत करत एक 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 इम्प्रूव्हमेंट, चेंजेस, त्यांच्या जवळच्यांनी, त्यांच्या आप्तेष्टांनी काही जे काही इम्प्रूव्हमेंट सुचवल्या त्या करत करत त्यांचं डोकं लावून त्यांची रेसिपी वापरून फायनली 1954 किंवा 1955च्या आसपास मिसळ हा पदार्थ नावारूपास आला.
हा. पण मग तेव्हा पण असा ब्रेड देत होते, कारण मी सगळीकडे पाव बघितलाय, हा ब्रेड कन्सेप्ट कुठून आली?
करेक्ट करेक्ट. आता ह्याचं कारण असं आहे की 50 वर्षांपेक्षा जुने जे कुठले मिसळ विकणारे रेस्टॉरंट्स आज पुणे शहरात आहेत त्या प्रत्येक ठिकाणी तुला ब्रेड स्लाइसच मिळेल.
हा. ओ my God.
तेव्हा वडापावाच्या पावाची कॉन्सेप्टच नव्हती. तेव्हा लादीनी मोठा ब्रेड यायचा ज्याचे स्लायसेस तिथे केले जायचे.
आ
म्हणजे माझ्या आजोबा स्वतः आलेली लादी कापून फ्रेश ब्रेड सगळ्या कस्टमर्सना द्यायचे. वडापावचा जो पाव आहे ज्याचं तू इन जनरल बघितलास, एकदा तो रश्श्यात किंवा तर्रीत तो तू बुडवलास की त्याची स्ट्रक्चरल इंटेग्रिटी किंवा तो इतका आतनं हलका असतो की घास घेईपर्यंत तो डिसइंटिग्रेट होऊन जातो.
हम्म हम्म
हा ब्रेड असा आहे ज्याचं तू रस्स्यात बुडवून किंवा मिसळीचा घास घेऊन खाईपर्यंत त्याला एक 10 ते 15 सेकंदाचा तुला वेळ मिळतो.
पडत नाही ते, माझं सगळं चांगलं राहिलंय.
करेक्ट करेक्ट.
आणि महत्वाची गोष्ट, मी आता येताना बघितलं की तिथं एक रेडी टू ईट असं मिसळ होतं. ही कल्पना कोणाची?
ही कल्पना आता इतक्यातच सगळ्या कुटुंबियांनी मिळून विचार करून केलेला आहे की आत्ता इतके पुणेकर असे आहेत जे पुणे शहर सोडून बाहेर जाऊन स्थायिक झालेले आहेत. मग ते भारतात कुठल्याही शहरात असू दे किंवा भारताबाहेर असू दे.
हम्म.
तर मग आम्ही असा विचार केला की हा जो प्रोडक्ट आहे हा ते आपल्यापर्यंत येऊ शकत नाही तर आपण त्यांच्यापर्यंत पोचायला हवं. म्हणून मिसळचा रेडी टू इटच्या फॉर्ममध्ये आपण बॉक्सची सुरुवात केली.
हम्म.
त्याच्यामध्ये मिसळमधले जे सगळे घटक आहेत ते सगळे तयार करून पॅक केलेले आहेत. त्याच्यामध्ये कुकिंग प्रोसिजर काही नाही आहे. रस्सा जो दिलाय तो घट्ट स्वरूपात दिलेला आहे.
बर,
त्याच्यामध्ये फक्त पाणी वाढवायचं आणि उकळी काढायची की रस्सा तयार.
संपलं.
सो तू जेव्हा खाशील तेव्हा फक्त कांदा चिरणे आणि लोकल बेकरीतनं ब्रेड सोर्स करणे एवढी 2 कामं फक्त तुझ्याकडे राहतात. त्या बॉक्सला 9 महिन्याची शेल्फ लाईफ आहे फ्रॉम डेट ऑफ मॅन्युफॅक्चरिंग.
बर,
म्हणजे नेल्या नेल्या लगेच खा अशीही काही घाई नाही, आरामात तुमच्या सवडीने तुम्ही खाऊ शकता.
रविवारी खायचं आरामात, काय टेन्शन नाही. मला सांग अजून असं काय घ्यावं की जे इथलं म्हणजे इथल्याशिवाय दुसरीकडे एवढं भारी मिळतच नाही?
मिसळला कॉम्प्लिमेंट करणारे आपल्या मेन्यूमधले सगळे पदार्थ आहेत. त्याच्यातलं मी तुला पर्सनली सजेस्ट करेन म्हणजे आमच्याकडची सोलकडी उत्कृष्ट आहे, गुलकंदाचा लाडू अप्रतिम आहे.
वा, हा
या दोन्ही गोष्टी अशा आहेत ज्या तुझ्या पोटाला जी आग पडलेली असते तर्री खाऊन, त्याला 2 मिनिटात शांत करतात.
लागली, हा लागली. आणि मला सूरजने सांगितलेलं आहे की इथलं खरवस खाल्ल्याशिवाय बेडेकर मिसळ मधून पाऊल बाहेर टाकायचं नाही, तर ते मी ट्राय करणार आहे. Thank you. आता मी मिसळ संपवणार आहे, कदाचित दुसरी घेणार आहे. हा हा हा, उन्हाळ्यामध्ये असं थंडगार खरवस खाल्लं की बरं वाटतं, ते पण गुळाचं. हे ओरिजिनल चिकाचं खरवस आहे. कसं ओळखायचं तर ह्यावर जे असे पोर्स येतात किंवा जाळी होते, छिद्र पडतात, हे परफेक्ट ओरिजिनल बनवलेलं आहे, चिकाने बनवलेलं आहे, हे लगेच लक्षात घ्यायचं. आता टेस्ट करूया. वा मंडळी, मीडियम गोड, छान असं परफेक्ट गोड कुठली गोष्ट असेल तर ती ही आहे. मला खूप आवडली, प्रचंड चविष्ट आहे. हे खाल्ल्याशिवाय जाऊ नका. हे मी अमोघचं रेकमेंडेशन आहे, रेकमेंड करतोय, हे नक्की ट्राय करा. मी संपवणारच आहे, पण सोलकढी ट्राय करू. मला असं कळलं की ही घरगुती आहे, म्हणजे हे सुद्धा घरगुती आहे, हे सुद्धा घरगुती आहे. तिखट मिसळ आणि वरनं सोलकढी. यानंतर विचार करणंच बंद होतं, डायरेक्ट ब्रह्मानंदी टाळी लागते. इतकी ऑथेंटिक ही सोलकढी, म्हणजे कोकणात जशी सोलकढी तयार होते तशी सोलकढी मी नारायण पेठेत बसून आत्ता पितो आहे. दोन मिसळ खाऊन झाल्यानंतर काय हाल होतात माहितीये का? हे असे आता हात उचलायचाही कंटाळा आला, आळस भरलाय आळस. पण असो, अत्यंत चविष्ट अशी मिसळ होती. सगळे पदार्थ एक म्हणतो ना की एक घरगुती तयार केलं की त्याला एक ऑथेंटिक चव येते. ती ऑथेंटिक चव प्रत्येक गोष्टीला लागत होती. मिसळ जी होती ती 100 रुपयाला होती, खरवस जे होतं म्हणजे गुळाचं खरवस जे होतं ते 55 रुपयाला आणि सोलकढी होती 30 रुपयाला. तर असं होल पॅकेज आहे. तुम्ही एकदा आलात आणि काय म्हणतात ब्रंच किंवा जेवणासारखं हे खाल्लं की विषय संपला. कसं यायचं तर शगुन चौकातनं, पुण्यातल्या शगुन चौकातनं तुम्ही रमणबाग चौकाकडे यायला लागलात की डाव्या हाताला पहिली जी बोळ लागते तो बोळ आहे मुंजाबाचा बोळ. तिकडं वळल्या वळल्या तुम्हाला डावीकडे बेडेकर टी स्टॉल आणि लाल अक्षरामध्ये पुणेरी स्पेशल मिसळ असं दिसतं. आता परत सांगायचं नाही अरे यार तुम्ही पत्ताच सांगत नाही, धडधडीत नीट पत्ता सांगितलेला आहे. तर या ट्राय करा. आणि आणखीन असं भन्नाट ठिकाण कुठलं, स्पेशल ठिकाण कुठलं हे तुम्ही आम्हाला सांगायचंय. कुठे सांगणार आहात तर कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात, कारण आम्ही खादाड किडे खाण्यासाठी वेडे. आणखीन एक गोष्ट, तुम्ही जर मिसळ प्रेमी असाल तर किडेबाज.com वरनं हा मिसळ प्रेमी टी शर्ट लगेच घेऊन टाका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओमध्ये कमेंट करा. भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन व्हिडिओ सोबत. टाटा.